पण दुसऱ्या दिवशी अंगणामध्ये पोरं खेळत असताना मी सहज त्याला म्हटलं का रे तुकाराम, तुला नाही जायचं का दिवाळीला? असा शब्द उच्चारल्याबरोबर बाबा तिसरी चौथा तो जवळ आला, डोळे भरून आले त्याचे. आणि त्यांनी मला प्रतिउत्तर केलं, बाबा काल तो राम गेला ना, त्याची आई त्याला जाण्याच्या वेळी म्हणत होती, पप्पानी चांगली कपडे घेतले तर आपल्याला दिवाळीला जायचंय, पण माझी आई आणि माझे बाबा देवाघरी गेलेत, मी कोणाला कपडे घ्यायला सांगू? हे मायबाप नसणाऱ्यांचं जीवन आहे. म्हणून आमच्या दादांनी परत एकदा त्या ताईंसाठी, आमच्या दादांसाठी टाळी वाजवा. या लहान लेकरांकरिता कपडे घेतले. मी काय त्यांची अतिशयोक्ती करतोय म्हणून नाही, ज्याला मायबाप नाही त्याचं जीवन आहे. आयुष्यभर ज्यांनी काबाड कष्ट करून आईचं जीवन म्हणजे आहे का, एक रानामध्ये फिरणारी पक्षी नाही दादा, वाक्य आहे का, रानामध्ये फिरणारी पक्षी नाही, ती आपल्या घरट्याकडे निघाली पण तिचे दोन्ही पंख तुटून गेले. आपल्या पिलांकडे धाव घ्यायची, तिला उडता येत नव्हतं. आणि ती पक्षीन म्हणत होती, काय म्हणती माहिती का, माय मंदिर हलले लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षिनी जाई पिलाना भेटाया. म्हणून तुकोबाराय पहिल्या चरणामध्ये सांगतात, लेकुराचे हित जे मुलांच्या हिताच्या ठिकाणी जागेत त्यांना मायबाप असं म्हणतात. म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत आपली मुलं आणि मुलांच्या हिताच्या ठिकाणी जे जागेत त्यांना मायबाप असं म्हणतात. का तर वाक्य आहे का, आपला मुलगा शिकला पाहिजे, आपला मुलगा मोठा झाला पाहिजे, याच्याकरिता शिकवण आपल्या मायबापाची. एक वाक्य तुम्हाला जबाबदारीनं बोलल, हा समाज साधू संताकडे पाहून जीवन जगतोय बाबा, आणि आपल्या घरातली मुलं आपल्या घरातल्या आई वडिलांकडे पाहून आपल्या घरातली मुलं शिकत असतात. समाजात साधू संतांचं पाऊल वाकडं पडलं का समाज भरकटल्याशिवाय राहणार नाही. आणि घरातल्या आपल्या मायबापाचं पाऊल वाकडं पडलं का आपल्या घरातली पोरं बरबाद झाल्याशिवाय राहणार नाही. साने गुरुजींच्या जीवनातला एक प्रसंग आहे. लहान असणारे साने गुरुजी आंघोळ करून दरवाजात पाऊल टाकला. आईनं घरापुढं असं सारून घेतलेलं होतं अंगण, सारून घेतलेलं अंगण पाहिलं साने गुरुजी त्याच्यावरती पावलं टाकत टाकत पुढे निघाले. बरं का, हित म्हणजे नेमकं काय, पावलं टाकत टाकत पुढे निघाले आणि टाकत निघाल्याच्या नंतर पाय असा शेणाने मातीनं भरला, माघारी वळले. सरवळे साहेब माघारी वळल्याच्या नंतर दरवाजात पाऊल टाकलं आणि परत पाय धुवून काढले आणि आईला आवाज दिला, आई अगं माझे पाय मातीनं भरले, मला पाय पुसण्याकरिता काहीतरी देना. साने गुरुजींनी आवाज दिल्याबरोबर ती आई दरवाजापर्यंत पळत आली आणि पोराने पाय पुसायला काहीतरी मागितले म्हणून मागचा पुढचा विचार केला नाही, डोक्यावरचा पदर खाली घेतला आणि मुलाच्या समोर अंथरला आणि सांगितलं, पुस बाळा याला पाय.
साने गुरुजींनी पाय पुसले आणि दोन पावलं पुढे टाकली ना आईनं प्रश्न केला, का रे पोरा, लागली का पायाला माती? आता खाली वाकले, पाहिलं तर पायाला माती लागली नव्हती. आई नाही लागली का माती? तुला आईचं एक वाक्य होतं, पोरा आता जशी पायाला माती लागू नये म्हणून जेवढा जपतो ना तेवढा आयुष्यात कधी चारित्र्याला माती लागू देऊ नको, आयुष्य खूप मोठा होशील. आईचं वाक्य होतं. म्हणून आमचे साने गुरुजी त्या ठिकाणी खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. हित म्हणजे नेमकं आणि शेवटच्या श्वासापर्यंत आहे. 10 मिनिटं आपल्याकडे शिल्लक आहे. वाक्य आहे का तुम्ही श्यामची नावाचं कधी, श्यामची आई नावाचं कधी पुस्तक बाजारात विकत भेटतंय? मावल्या आपल्या पोराच्या हातात 50 सोडून लाख रुपयाचा मोबाईल हातात द्या, पण ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ आणि हरिपाठासारखा त्या ठिकाणी पुस्तक ग्रंथ असणारा तो ठिकाणी आपल्या हातामध्ये आपल्या मुलाच्या द्या. लाखो रुपयाची प्रॉपर्टी. एक वाक्य मी तुम्हाला जबाबदारीने सांगून जात असतोय. असे लहान लहान लेकरं आहेत, आमच्या दादांनी त्या ठिकाणी खूप मोठं सहकार्य त्या ठिकाणी करत असतात, प्रत्येक वेळी करत असतात. असे लहान लहान लेकरं हे आपल्या जवळची कमी आहेत. आमच्या दादा या ठिकाणी गारगुंडीची त्यांची 2 मुलं आहेत, गुजरातची 2 आहे, 2 आंध्र प्रदेशची. बाबा ज्याला आई नाही ज्याला वडील नाही अशी पोरं काय आहेत. आता त्यांना माहिती नाही, माहिती आहे आमच्या सरांना माहिती आहे. बाबा अशी काही पोरं आहेत, तुम्ही आजही संस्थेवर या, 4-5 पोरं अशी का ज्यांना आई वडील नाही, त्यांच्याकडून आम्ही काही घेत नाही. तिसरीपासून तर 12वीपर्यंत त्यांचं मोफत शिक्षण करत असतो. गेली 17 वर्ष झाली आज संस्थेला, या वर्षी पूर्ण होतात. अशी पोरं मला टाळ वाजवता येत नव्हता तेव्हापासून वडील त्या ठिकाणी तर मुलांचं संगोपन करतात. त्याच्यानंतर मी शिकलो. म्हणून आपल्याही परिसरात अशी मुलं असतील ज्याला आई नाही ज्याला वडील नाही, तिसरीपासून तर 12वी मोफत शिक्षण त्यांचं आम्ही करतो, 1 रुपया घेत नाही, कोणी मदत त्या ठिकाणी करत असताय. 2 वर्षापूर्वी दादा आपल्याकडे एक विद्यार्थी होता, निंबळक त्याचं गाव आहे, लहान मुलगा होता तुकाराम नावाचा. त्याच्या मावशीनं आणून घातलं होतं बाबा त्याला. त्याला आई नाही वडील नाही, 2 वर्ष राहिला आपल्याकडं, पण पाहायला आले नाही. आई नाही मायबाप नाही कोणी, मग कोण विचारणार आहे, पाहायलाच कुणी आलं नाही. 2 वर्ष आनंदाने राहिला, गेला 2 वर्ष झालं निघून गेला तो त्या ठिकाणी, त्याच्या मामाने त्यांनी नेला. पण संस्थेमध्ये राहत असताना दिवाळीचा सण आला होता आणि बाकीच्या मुलांना नेण्याकरिता आई वडील आले. ऐकतात ना तुम्ही? संस्थेवर सत्यपुर संस्थेवर नेण्याकरिता आले. शेजारी शेजारी पेटी दोघांची, तिसरीलाच आहे. आणि एक दुसरा मुलगा होता, राम त्याचं नाव आहे, लहान होता. त्याच्या माई त्याला त्या ठिकाणी पेटी नेण्याच्या वेळेला म्हणत होते, ए पोरा तुझ्या पप्पाने तुला चांगली कपडे घेतलेत. कुणाला? तिच्या मुलाला. बॅग आवर, आपल्याला जायचं मामाच्या घरी, आपल्या घरी जायचंय, तुझ्या पप्पाने चांगले कपडे घेतलेत. त्याला आई वडील नाही, तो तुकाराम असा तिसरीचा शेजारी बसला होता. त्या आईकडं पाहायचा, त्या पेटीकडं पाहायचा, त्या आईकडं पाहायचा, पेटीकडं पाहायचा. ती माऊली परत म्हणायची, तुझ्या पप्पाने तुला चांगले कपडे घेतलेत.
असा शब्द उच्चारत असताना ती माऊली त्या मुलाला निघून गेली, घेऊन गेली दिवाळीला. पण दुसऱ्या दिवशी अंगणामध्ये पोरं खेळत असताना मी सहज त्याला म्हटलं का रे तुकाराम, तुला नाही जायचं का दिवाळीला? असा शब्द उच्चारल्याबरोबर बाबा तिसरी चौथा तो जवळ आला, डोळे भरून आले त्याचे. आणि त्यांनी मला प्रतिउत्तर केलं, बाबा काल तो राम गेला ना, त्याची आई त्याला जाण्याच्या वेळी म्हणत होती, पप्पानी चांगली कपडे घेतले तर आपल्याला दिवाळीला जायचंय, पण माझी आई आणि माझे बाबा देवाघरी गेलेत, मी कोणाला कपडे घ्यायला सांगू? हे मायबाप नसणाऱ्यांचं जीवन आहे. म्हणून आमच्या दादांनी परत एकदा त्या ताईंसाठी, आमच्या दादांसाठी टाळी वाजवा. या लहान लेकरांकरिता कपडे घेतले. मी काय त्यांची अतिशयोक्ती करतोय म्हणून नाही, ज्याला मायबाप नाही त्याचं जीवन आहे. आयुष्यभर ज्यांनी काबाड कष्ट करून आहेत ते सांभाळू शकतील, पण ज्यांना नाही त्यांचं काय? आमच्या दादांना विचारा, त्या ताईला विचारा, त्या माऊलींना विचारा. आई गेली निघून, ज्यांची लहानपणीच गेली त्यांचं काय? त्यांची आता गेली. आईचं जीवन म्हणजे आहे का, एक रानामध्ये फिरणारी पक्षीने दादा, वाक्य आहे का, रानामध्ये फिरणारी पक्षीने ती आपल्या घरट्याकडे निघाली, पण तिचे दोन्ही पंख तुटून गेले, तिचे दोन्ही पंख तुटून गेले. आपल्या पिलांकडे धाव घ्यायची, तिला उडता येत नव्हतं. आणि ती पक्षीन म्हणत होती, काय म्हणती माहिती का? माय मंदिर हलले, माय मंदिर हलले, लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षिनी जाई पिलाना भेटाया. तिनं बांधल घरट, एक घरट त्या आईनं बांधून ठेवलं आणि एक वर्षापूर्वी निघून गेली बरं का दादा हो. तिनं बांधल घरट, दिला विसावा निवारा, तिनं बांधल घरट, दिला विसावा निवारा, घेऊन या पंखा खाली भरविला मुखी चारा, ओढ रक्ताला लागते, लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षिनी जाई पिलाना भेटाया, आज घायाळ पक्षिनी जाई पिलाना भेटाया. आता त्या आईला शोधण्याकरिता खूप काही सर्व ठिकाणी पाहत असतील, पण त्यांची आई त्यांना परत दिसणार नाही. म्हणून आज त्यांच्या आईच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं हा जनसमुदाय इथं बसलेला आहे. त्या सर्वांच्या वतीनं या माऊलीला शेवटची आदरांजली समर्पित करून या ठिकाणी मोठ्या प्रेमाने एकदा भजन करा. सर्वांनी हात उंच करून टाळी वाजवा. विठोबा रखुमाई ठोबा.
बोला बोला सर्वांनी बोला. हा हा हरी हरी.
हरी विठोबा
ठोबा रखुमाई जय जय ठोबा रखुमा. बस राहू द्या. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, आईसे कळवळ्याचे जाते करीला भाविन प्रीती. त्या आईचं प्रेम, त्या माऊलीचं प्रेम, पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व हे साहे. आईसे कळवळ्याचे जाते करीला भाविन प्रीती. आयुष्यभर काबाड कष्ट करून जिनं आपलं आयुष्य या मुलांकरिता या संसाराकरिता वेचलं, ती असणारी आमची माऊली त्या ठिकाणी त्यांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं उपस्थित आहे. इथं बसलेला सर्व जनसमुदाय एक 5 मिनिटामध्ये आपण सेवेला पूर्णविराम देणार आहे. पण या दादांनी वर्षश्राद्ध त्या ठिकाणी केलेलं आहे. चिठ्ठी ते वर्षश्राद्ध प्रथम पुण्यस्मरण म्हणजे नेमकं तरी काय, ज्या निमित्तानं कार्यक्रम आहे त्याची ओळख तुमच्यापर्यंत आली पाहिजे ना बाबा. म्हणून वाक्य आहे का, वर्षश्राद्ध प्रथम पुण्यस्मरण नेमकं तरी काय? आज या परिवाराने या माऊलीचे गेल्याच्या नंतरही वर्षश्राद्ध प्रथम पुण्यस्मरण घातलेलं आहे. 2च मिनिटामध्ये तेवढं ऐका का घालायचं आणि याच ठिकाणी सेवेला पूर्ण विराम द्यायचा आहे. वर्षश्राद्ध पट लोक घालतात म्हणून घालायचं नाही, लोक त्या ठिकाणी घालतात म्हणून वर्षश्राद्ध घालायचं नाही. पाचवं पुण्यस्मरण लोक तसं कसं करतात, यांनी मोठं घातलं म्हणजे मी माझ्या मायबापाचं मोठं घालेल. सर त्या ठिकाणी लोकांच्या असा डॉक्टर साहेब आता चढावड आहे. ऐका, वर्षश्राद्ध का करायचं त्याच्या मागचं कारण आहे. माणूस गेल्याच्या नंतर 3 दिवस आत्मा घरामध्ये फिरत असतो, 7 दिवस घराच्या अवतीभोवती फिरत असतो. म्हणून दशक्रिया विधी 10व्या दिवशी पार पडले जाते. ऐकतात तुम्ही सर्वजण? ते तिसऱ्या दिवशी, 5व्या दिवशी, 7व्या दिवशी करतात तो वेगळा आहे, कारण तो विधी आहे.
पण माणूस गेल्याच्या नंतर ते 13व्याच्या दिवसांनी एक विधी केला जातो, त्याला काय म्हणतात आपल्या इकडं? तेरावा. त्याला शास्त्र आहे, ते 13व्याच्याच दिवशी करावं लागतं. तो 13व्याचा विधी झाल्याच्या नंतर त्याला शास्त्रामध्ये तलत्रिपण नावाचा विधी असं नाव आहे. तो 13व्याचा विधी झाल्याच्या नंतर या मृत्यूलोकातून गेलेल्या माणसाचा प्रवास चालू होत असतोय. माणूस गेला म्हणजे दुसऱ्या शरीरात लगेच प्रवेश करत नाही बाबा. वाक्य ऐकतात ना तुम्ही? 13व्याच्या दिवशी निघालेला त्या ठिकाणी या मृत्यूलोकातून गेलेला माणूस त्याचा प्रवास चालू होत असतो. हो, मग यम दरबारामध्ये पोचण्याकरिता त्याला एक वर्ष लागतंय. पण ते कसं, यम दरबाराच्या मागं एक नदी आहे, तिचं नाव वैतरणा नदी आहे. ऐकतात ना तुम्ही सर्वजण? ती वैतरणा नदीच्या कडेला एक कामधेनू नावाची गाय आहे. बाबा, कधी गरुड पुराण नावाचा ग्रंथ तुम्ही पाहिला तर कळून येईल. ज्याने आयुष्यभर गोमातेची सेवा केली, ज्याने एखाद्याला गोमाता का त्या ठिकाणी दान दिली, जर्शी नाही म्हणत मी, गावठी म्हणतोय, ऐका, ते गोमातेची जर सेवा केली असेल तर त्याला ती गोमाता त्या ठिकाणी त्या वैतरणा नदीच्या पलीकडे नेऊन सोडते. 28 दिवस लागतात ती पार होण्याकरिता. 13 ना 28 किती झाले? 41, बरोबर ना? 41 दिवस झाल्याच्या नंतर यमदरबारात पाऊल टेकवणार इतक्यात तिथं कडेला एक वकील बसलेला आहे, त्याचं नाव चित्रगुप्त आहे. काय, तो आपल्या मृत्यूलोकातल्या वकिलासारखा नाहीये का पैसे देऊन जागा पुढे सरकून देईल. ऐकतात ना तुम्ही सर्वजण? तिथं इथं पैसा येतो त्या ठिकाणी कामाला, एक बंडल दिला तरी जागा पुढे सरकलं नाही तर काहीतरी उलटापालट करता येते. तसं तिथं नाहीये. वाक्य ऐका, तो तिथं वकील बसलेला आहे. जीवनात येऊन तू काय कमवलं, किती चोऱ्या माऱ्या केल्या, किती लबाड्या केल्या आयुष्यात, कोणाचा खून केला, कोणासोबत लबाडी केली, कोणाचं धन लुटलं, जीवनात येऊन काय केलं तू? चित्रगुप्त त्याची यादी काढत असतो बाबा. 265 दिवस तिथं यादी चालू असते. किती? 265. वाक्य ऐकतात ना तुम्ही? पण चित्रगुप्त त्या ठिकाणी ती यादी काढत असताना वैतरणा नदी झाल्याच्या नंतर 59 दिवस तिथं पोचण्याकरिता आहे. आणि ते वैतरणा नदीतून पलीकडे गेलं. वाक्य ऐकता तुम्ही? वैतरणा नदीतून पुढे गेल्याच्या नंतर चित्रगुप्ताची यादी किती दिवस चालते? 265. पहिले 13 दिवस, त्याच्यानंतर 28 दिवस, त्याच्यानंतर 59 दिवस, असे पहिले 100 आणि चित्रगुप्ताच्या जवळ 256, असे 356. तिथं गेलं यमदरबारात पाऊल टाकला का किती पुण्य कमवलं जीवनात. पुण्य जास्त झालं का स्वर्गाचा दरवाजा आहे, पाप जास्त झालं का नरकाचा दरवाजा आहे, आणि पाप पुण्य समान झालं का माणूस म्हणून मृत्यूलोकात तुमचा आमचा जन्म आहे. म्हणून ज्याने त्याने ठरवा आपल्याला पाप करायचं का पुण्य करायचं, हे ज्याच्या त्याच्या हातात आहे. ते काय सांगून कळणार. मी एकदाच एक वाक्य सांगतोय, आयुष्य म्हणजे जन्म आणि मृत्यू यामधलं अंतर म्हणजे जीवन आहे. ते कोणाला कसं जगायचं ज्याच्या त्याच्या हातात आहे. जीवन म्हणजे काय? जीवन म्हणजे पत्तेपानाचा खेळ आहे. अरे कोणाला कोणती पानं मिळतील हे तुम्हाला किंवा मला माहीत नाही बाबा, पण मिळालेल्या पानांवरती डाव जिंकायचा का नाही हा तुमच्या किंवा माझ्याच हातात आहे. वाक्य ऐकतात ना तुम्ही, तसं माणसाचं जीवन आहे. मिळाले आपल्याला, पण आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यायचं का नाही हे तुमच्या किंवा माझ्या हातात आहे. पांडवांचे वडील पंडूराजा शेवटचा श्वास घेतला मृत्यूलोकातून यमदरबारच्या दिवशी त्या त्या ठिकाणी त्यांना जाणं झालं. यमदरबारातून स्वर्गाचा दरवाजा त्यांच्यासाठी मोकळा केला. दरवाजात पाऊल टाकला आणि पुण्य संपलं. माघारी तोंड फिरावं लागलं. मग दया पुण्याची पावटी सरे सवेची इंद्रपणाची उटी उतरे येऊ लागती माघारे मृत्यूलोका. माघारी तोंड फिरवलं, स्वर्गाला फेऱ्या मारत असताना नारद महर्षींची भेट झाली. आणि नारद महर्षींची भेट झाल्याच्या नंतर नारद महर्षींना सांगू लागले, मृत्यूलोकाचा आणि माझ्या मुलांना जाऊन सांगा, वडिलाच्या नावानं ज्ञानदान, अन्नदान, वस्त्रदान, गोदान करा म्हणावं का, त्याचं पुण्य वडिलांना प्राप्त होईल आणि स्वर्गाचा दरवाजा त्यांच्यासाठी मोकळा होईल. यासाठी केलं जातं वर्षश्राद्ध. म्हणून आज या परिवारानं या ठिकाणी या माऊलीचं वर्षश्राद्ध या ठिकाणी केलेलं आहे. गंगा भागीरथी गंगूबाई रभाजी भापकर या माऊलीचं वर्षश्राद्ध करत असताना त्यांचा सर्व परिवार आहेत, आमचे बहुमामा असतील, रामदास मामा असतील, एक एक माणूस त्यांनी जोडून ठेवला आणि हे सर्व माणसं जोडून त्या ठिकाणी असा गोड परिवार तयार केला आहे. म्हणून या माऊलीच्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं तुम्ही सर्वजण उपस्थित आहे. महाराज सांगतात, तुका म्हणे माझे आणि तुम्हा संतावरी ओझे, असं असणारं मायबापाचं जीवन आहे. ऐसी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.